अकोल्यात दुर्मिळ गुइलेन बेरी सिंड्रोमचे 5 रुग्ण आढळले असून त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रशासनाने नागरिकांना घाबरू नका पण सतर्करहा असे आवाहन केले आहे. या उपचारांसाठी निधीचीही मागणी करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यात गुइलेनबैरीसिंड्रोम GBS या दुर्मिळ आजाराचे 5 रुग्ण आढळले आहेत. सध्या हे सर्व रुग्ण जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत आहेत. ही आजाराची पहिलीच घटना पुण्यात नोंदवली गेली होती आणि आता अकोल्यातही रुग्ण आढळले आहेत. तथापि ही कोरोना किंवा स्वाईन फ्लूसारखी संसर्गजन्य साथ नसून त्यामुळे नागरिकांनी घाबरण्याची गरज नाही, मात्र सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे, असे आरोग्य विभागाने स्पष्ट केले आहे. गुइलेनबैरीसिंड्रोम हा मज्जासंस्थेशी संबंधित एक दुर्मिळ आजार आहे, ज्यामुळे स्नायू कमकुवत होतात आणि गंभीर स्थिती निर्माण होऊ शकते. या आजारावर उपचार उपलब्ध असले तरी त्यासाठी लागणारी औषधे अत्यंत महागडी आहेत. त्यामुळे आरोग्य विभागाने प्राधिकरण DHS आणि DPCकडून या औषधांसाठी विशेष निधीची मागणी केली आहे. अकोल्याच्या आरोग्य प्रशासनाला GBSच्या पार्श्वभूमीवर अधिक सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. नागरिकांनी कोणतेही असामान्य लक्षण जाणवल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, असे आवाहनही करण्यात आले आहे. सध्या सर्व 5 रुग्णांवर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. पुढील काही दिवस हे रुग्णालय प्रशासनासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. प्रशासनाकडून या आजारावर प्रभावी उपाययोजना केल्या जातील का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.